मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर एकदा ओके अशी प्रत्येकाने चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर प्रत्येकाला विनंती आहे माझी, एकदा ओके अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा, मग माझ्या लक्षात येईल की आपण लाईव्ह ऑनलाईन प्रॉपर कनेक्ट झालेलो आहोत. मित्रांनो आजचा विषय आपला खूप महत्वाचा आहे की जनरल पब्लिकने, सर्वसामान्य लोकांनी आपण कशा पद्धतीने शेअर मार्केटमध्ये काम केलं पाहिजे, पैसा कुठं गुंतवला पाहिजे आणि कशा पद्धतीने गुंतवला पाहिजे या विषयावरती आपण आजच्या या टॉपिकमध्ये मित्रांनो आपण डिस्कशन चर्चा करणार आहोत. लक्षामध्ये जे लोक नवीन आहेत, फर्स्ट टाइम आपल्या युट्यूब चॅनलवरती आलेले आहेत, अशा नवीन लोकांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि आपल्या हे युट्यूब चॅनलवरती मित्रांनो सोमवार ते गुरुवार दररोज रात्री आठ ते साडेआठ शेअर मार्केटचं मोफत प्रशिक्षण असतं वेगवेगळ्या विषयांवरती. आपण दररोज रात्री आठ ते साडेआठ या वेळेमध्ये मित्रांनो शेअर मार्केटचं प्रशिक्षण घेत असतो. दररोज नवीन नवीन विषय असतात, त्याच्यामुळे माझी प्रत्येकाला विनंती आहे की व्हिडिओच्या खाली एकदा सबस्क्राईब बटन आहे तर त्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा आणि बेल आयकॉनला ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा. ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी लगेच सबस्क्राईब करा, कारण नंतर आपण विसरून जातो आणि आपल्याकडनं मित्रांनो मग महत्वाच्या गोष्टी मिस होऊन जातात. त्याच्यामुळे सगळ्यांना माझी विनंती आहे की आता लगेच आपला हा चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन हिट करा. नवीन लोकांसाठी ही महत्वाची सूचना आहे. आणि सोमवार ते गुरुवार रात्री आठ ते साडेआठ मित्रांनो काय करायचं, आठ ते साडेआठचा रात्री गजर लावून ठेवायचा, म्हणजे आणि वही पेन घेऊन बसायचं आपल्याला. संपूर्ण महाराष्ट्रातून लोक रात्रीचे आपल्या ह्या आठ ते साडेआठच्या ट्रेनिंगला मित्रांनो वही पेन घेऊन बसतात. अक्षरशः आठ आठ दहा दहा वह्या आपल्या लोकांच्या भरलेल्या आहेत. मला लोक भेटतात, म्हणजे ज्यावेळेस हे येतं कुठेही गेलो किंवा प्रोग्रामला वगैरे दिसलो किंवा बरेच लोक मला रस्त्यावरती म्हणजे आपण कुठे गेलो किंवा पाहिलं कुठं मॉलमध्ये वगैरे लोक भेटायला येतात की सर मी नोट्स काढतो, मला खूप फायदा होतो तुमच्या ट्रेनिंगमुळे, मला खूप बेनिफिट झाला, माझा चांगला पोर्टफोलिओ बिल्ड झालाय, मला शेअर मार्केट मी मध्ये घाबरत होतो, आता मी सुरुवात केली आहे. तर हे ऐकून मित्रांनो थोडंसं बरं वाटतं आणि त्या पद्धतीने आपल्याला मित्रांनो सुरुवात करायची आहे. तर चला सगळेजण रेडी आहेत ना? वही पेन घेऊन एकदा रेडी अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. आपण ऍक्च्युअल मेन टॉपिकला मित्रांनो सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की ज्यावेळेस आपण शेअर मार्केटमध्ये आपण काम करत असतो तर त्यावेळेस मित्रांनो आपलं म्हणजे काही लोकांचा भरपूर प्रश्न असतात, नवीन लोकांचे, आपल्या सर्वसामान्य लोकांचे शेअर मार्केटमध्ये काम करत असताना भरपूर प्रश्न असतात की किती पैशांपासून सुरुवात केली पाहिजे शेअर शेअर मार्केटमध्ये, कमीत कमी किती पैसे गुंतवायचे लोक म्हणतात, शेअर मार्केटमध्ये नेमकं काय असतं, बरं का नाही, असे बरेच प्रश्न आपल्या सर्वसामान्य लोकांना या ठिकाणी पडलेले असतात. त्याच्यामुळे आजचा हा मेन व्हिडिओ मित्रांनो मी त्याचसाठी बनवलेला आहे की सर्वसामान्य लोकांनी सुरुवात कशी करायची, किती पैसे गुंतवायचे, कशा पद्धतीने काम करायचं आणि या पद्धतीने मित्रांनो आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये डिस्कशन करायचं आहे.
आता सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, ज्या वेळेस नवीन लोक असतात आपले, तर शेअर मार्केटमध्ये सुरुवात करण्यासाठी मित्रांनो लिमिट नाहीये. सर्वात महत्वाचं सुरुवात करणं हे आपल्यासाठी गरजेचं आहे, बरोबर का नाही? मग तुम्हाला किती अमाऊंट पासून सुरुवात केली पाहिजे? अगदी तुम्ही हजार रुपये, दोन हजार रुपये, पाच हजार रुपये दर महिन्याला अशा पद्धतीने छोट्या अमाऊंटने देखील मित्रांनो सुरुवात करू शकता. आता कमीत कमी किती, तर कमीत कमी तुम्ही एक रुपयाचाही शेअर घेऊ शकता, तुम्ही अगदी दहा रुपयाचाही शेअर घेऊ शकता. तुमच्याकडे शंभर रुपये असले आणि दहा रुपये किमतीचे तुम्ही दहा शेअर सुद्धा घेऊ शकता, असं लिमिट नाहीये मित्रांनो. आणि शेअर मार्केटमध्ये आता सगळं फ्री झालेलं आहे, डीमॅट अकाउंट ओपनिंग वगैरे सगळ्या गोष्टी फ्रीमध्ये आहेत, त्याच्यामुळे आपल्याला काळजी करण्यासारखं त्याच्यामध्ये कारण नाहीये. सगळ्यात महत्वाचं ऍक्शन घेणं आणि सुरुवात करणं ही आजच्या काळाची आपली शेअर मार्केटमध्ये मित्रांनो गरज आहे. सर्वसामान्य लोक, आपले मध्यमवर्गीय लोक मित्रांनो शेअर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती उतरली पाहिजे. आता आपण जर सध्या पाहिलं तर जगामधल्या करोडपती लोकांची, मोठमोठ्या लोकांची इन्व्हेस्टमेंट सगळी शेअर्समध्ये. आपले समोर सर्वसामान्य मध्यमवर्गीय लोक काय करतायत, आपले सर्वसामान्य मध्यमवर्गीय लोक फ्लॅट घेतायत, जमिनी घेतायत, एक प्लॉट नील झाला की सोन्यामध्ये पैसे लावतायत किंवा मग एल I सीच्या पॉलिसीज, बाकीच्या कंपन्यांच्या पॉलिसीज, इन्शुरन्समध्ये लोक पैसे लावतायत, पोस्टामध्ये पैसे लावतायत, बँकेमध्ये लोक एफडी करतायत. मित्रांनो अजून पाच वर्षानंतर आपल्या बँकेचं व्याजदर दोन टक्के असेल, लक्षात घ्या. अमेरिकेमध्ये दोन टक्के होतं पाच वर्षापूर्वी, आता पन्नास पैशावरती व्याजदर आलेलं आहे. आपल्या भारतामध्ये आता पाच सहा टक्के, पाच वर्षानंतर हे व्याजदर दोन टक्क्यावरती आलेलं तुम्हाला आपल्या इंडियामध्ये दिसेल. येते लक्षामध्ये? त्याच्यामुळे आत्ताच आपण पर्याय शोधला पाहिजे की आपण वेगवेगळ्या मार्गाने पैसा कमवतोय, तो आपण पैसा वाढवणार कसं? कारण मित्रांनो आजच्या स्पर्धात्मक जगामध्ये आपल्याला स्वतःच्या फॅमिलीला कुठेतरी स्टँड देता आलं पाहिजे. आपण आपल्याकडे येणारा एक रुपया आज ठरवणारे आपण दहा पंधरा वीस वर्षानंतर कुठे असणार आहे, त्याच्यामुळे आजच आपण तयार राहिलं पाहिजे पुढच्या काळाला सामोरे जायला, पुढच्या चॅलेंजेसला सामोरे जायला. आणि आपल्याकडे येणारा पैसा आपण जर वाढवला नाही, जर डोक्याने वाढवला नाही तर मित्रांनो मग आपल्यासाठी पुढचा काळ शंभर टक्के अवघड असणार आहे. कारण फक्त अंगाची मेहनत घेऊन, फक्त शरीराचा कष्ट घेऊन माणूस आयुष्यात पुढे जाऊ शकत नाही. आपल्याला डोक्याची मेहनत, आपल्याला स्मार्ट इन्व्हेस्टमेंट, पैशाने पैसा आपल्याला उभा करता आलं पाहिजे, पैशाने आपल्यासाठी काम केलं पाहिजे. त्यासाठी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला आजचा सगळ्यांनी एकदा इंटरेस्टिंग अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. जे मी बोलतोय ते व्यवस्थित समजत असेल तर प्रत्येक आपल्या महाराष्ट्रातील बांधवाला जो आता समोर व्हिडिओ पाहतोय एकदा इंटरेस्टिंग अशी प्रत्येकाने चॅटबॉक्समध्ये मित्रांनो कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी जे चर्चा करतोय, मी जे काही समजून सांगतोय ते तुमच्या डोक्यामध्ये बसतंय आणि तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी प्रॉपर पद्धतीने मित्रांनो आवडतायत हे देखील मला या ठिकाणी लक्षात येईल. आणि कमेंट करत चला, मी तुमच्याशी बोलण्याच्या माध्यमातून चर्चा करतोय, तुम्ही कमेंटच्या माध्यमातून माझ्याशी चर्चा करताय, हे आपलं टू वे कम्युनिकेशन आहे. फक्त मी एकटाच बोलतोय असं नकोय. संपूर्ण महाराष्ट्र मित्रांनो आपल्या ह्या भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती एक वर्षाच्या आतमध्ये आपल्याकडे चार लाखाच्या आसपास, साडेतीन चार लाख लोक मित्रांनो जोडली गेलेली आहेत. एक खूप मोठी आपली मराठी बांधवांची, महाराष्ट्रातील लोकांची एक फॅमिली आपली ह्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, भारती शेअर मार्केट मराठीच्या माध्यमातून मित्रांनो आपली जमलेली आहे. आणि आपल्याला एक कोटी महाराष्ट्रातील लोकांचा ग्रुप बनवायचा, आपल्याला मराठी बांधवांचा ग्रुप बनवायचा आहे की ज्यांचं स्वप्न आहे कमीत कमी शंभर कोटी तरी आपल्याला आयुष्यात आलो ना तर शंभर कोटीचा तरी मोठं टार्गेट आपल्या आयुष्यामध्ये बनवायचं. मित्रांनो जगात लोकांनी लाख लाख कोटी, हजारो कोटी रुपये मित्रांनो बनवले मार्केटमधून. हे आपणही कुणीही आईच्या पोटात येऊन शिकलेलं नाहीये. आपल्यालाही थोडी थोडी सुरुवात करून आपलीही स्वप्न मोठी ठेवून मित्रांनो आपल्याला थोडं थोडं करून शेअर मार्केटमध्ये काम करायला सुरुवात करायची आहे. चला धन्यवाद सगळ्यांनी कमेंट केल्या त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. आता मित्रांनो सगळ्यात महत्वाचा मुद्दा, सर्वसामान्य लोकांनी काय करायचं, स्वतःचं डीमॅट अकाउंट ओपन केलं, बरोबर, ही पहिली स्टेप. प्रत्येकाने शेअर मार्केटमध्ये एक डीमॅट अकाउंट ओपन करून घ्या आणि डेली बेसिसवरती आपले ट्रेनिंग अटेंड करत चला. सोमवार ते गुरुवार रात्री आठ ते साडेआठ हे जे आपलं मोफत प्रशिक्षण असतं शेअर मार्केटचं, हे मोफत प्रशिक्षण अटेंड करत चला. युट्यूबवरती बाकीच्याही व्हिडिओ शेअर मार्केट बद्दल पहा, शेअर मार्केटमध्ये थोडं थोडं नॉलेज वाढवायला सुरुवात करा. आणि मित्रांनो डीमॅट अकाउंट ओपन केलं ना तर पहिलं पाऊल काय करायचं माहितीये का तुम्हाला? आपल्याला कळत नाही की कुठल्या कंपन्या घ्यायच्या, आपल्याला अजून नॉलेज नाहीये, आपण आपण सुरुवात केली नाहीये. तर काय करायचं, निफ्टी मधल्या टॉपच्या पन्नास कंपन्यांमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करायची. तर त्याच्यामध्ये एक निफ्टी बीज नावाचा प्रोडक्ट आहे, निफ्टी बीज. कुठल्या शेअर्समध्ये इन्व्हेस्ट करायची? आता आपण जर पाहिलं निफ्टी बीजची प्राइस, तर तुम्ही गुगलमध्ये टाकलं सर्चमध्ये निफ्टी बीज, तर निफ्टी बीज मध्ये आपण काय करायचं, हे करायचं, निफ्टी बीजची आजची प्राइस काय झालेली मला कोणीतरी ह्याच्यामध्ये कमेंट करून टाका बरं जरा, एकशे बासष्ट रुपये. निफ्टी बीजची आता कितीची किंमत चालली आहे, एकशे बासष्ट रुपये. म्हणजे तुम्हाला काय करायचं मित्रांनो, एकशे साठ एकशे बासष्ट रुपये पकडा निफ्टी बीज. आता निफ्टी बीज म्हणजे काय थोडक्यात मित्रांनो, तुम्ही निफ्टी बीज जसं आपण टाटा मोटर्स महिंद्रा बजाज आहे ना, तसंच निफ्टी बीज हे करायचं, स्क्रिप्ट सिलेक्ट करायची, N I F T Y B double E S, Nifty Bees नावाची स्क्रिप्ट लक्षामध्ये. आता एकशे साठ रुपयाला एक आहे, मग ज्याच्याकडे सोळाशे रुपये आहेत त्यांनी दहा घ्यायचे, ज्याच्याकडे सोळा हजार आहेत त्यांनी शंभर युनिट घ्यायचे. सर्वसामान्य लोकांनी काय करायचं, निफ्टी बीज पासून शेअर मार्केटमध्ये सुरुवात करायची किंवा म्युच्युअल फंड. म्युच्युअल फंड पेक्षा निफ्टी बीज चांगलं मित्रांनो, कारण कसं असतं म्युच्युअल फंड मध्ये काय असतं, म्युच्युअल फंड मध्ये आपल्या डायरेक्ट डीमॅट अकाउंटला पैसे येत नाही, आधी म्युच्युअल फंडच्या पूल अकाउंटमध्ये आपले शेअर जातात आणि मग आपल्याला सर्वसामान्य लोकांना ते सगळे खर्च सगळे कॉस्टिंग मायनस करून मग आपल्याला म्युच्युअल फंड मध्ये प्रॉफिट डिलिव्हर होतो. त्याच्यामध्ये ट्रान्सपरन्सी म्हणजे आपल्याला दिसत नाही की मला डिव्हिडंड मिळाला का, मला बोनस मिळाला का, तो डायरेक्ट आपल्या अकाउंटला जमा होत नाही. पण निफ्टी बीज मध्ये मित्रांनो आपण इन्व्हेस्टमेंट केली तर सगळं डायरेक्ट आपल्या डीमॅट अकाउंटला राहणार आहे, सगळे डिव्हिडंड बोनस हे डायरेक्ट आपल्याच अकाउंटमध्ये जमा होतात, कारण शेअर्स आपल्या नावावरती असतात आणि त्याला कॉस्टिंग ही खूप कमी आहे निफ्टी बीजला. निफ्टी बीज वरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, स्पेलिंग लिहून घ्या, कुठल्या शेअर्स मध्ये तुम्ही पैसे लावायचे, एकच Nifty Bees, N I F T Y B double E S.
सर्वसामान्य लोकांनी निफ्टी बीज बाय करत राहायचं फक्त. हा, आता त्याच्या पुढची स्टेप, निफ्टी बीजच्या नंतर काय करायचं? तुम्हाला जर वाटलं की बाबा आपण घरात वस्तू वापरतो, की आपण काय करतोय, आपण ब्रिटानियाचं बिस्किट खातो सकाळी, तर ब्रिटानियाचे शेअर्स आपण घ्यायचे. घरातल्या वस्तू ज्या वापरतो, आपल्याकडे एचडीएफसी बँकेत आपला अकाउंट आहे, एचडीएफसी बँकेचे शेअर घ्यायचे. स्टेट बँकेमध्ये आपलं अकाउंट आहे, स्टेट बँकेचे शेअर्स घेतले. डीमार्टचा आपण सामान भरतो डीमार्टमध्ये, डीमार्टचे शेअर घेतले. टाटा कंझ्युमर, टाटा टी, टाटा नमक आपण युज करतो घरात, टाटा कंझ्युमरचे शेअर्स घेतले. बजाज फायनान्सचं लोन करतो, बजाजचे शेअर्स घेतले. मारुतीची गाडी वापरतो, मारुतीचे शेअर्स घेतले. आयशर मोटरची गाडी वापरतो, बुलेट वापरतो, ते शेअर्स घेतले. ज्या आपल्या पेट्रोल पंपवर पेट्रोल भरतो ते शेअर्स घेतले. घरातल्या वस्तू बघत जा की कुठलं ब्रँड बनवतंय. बाटाचे शूज वापरतो, बाटाचे शेअर्स घेतले, बरोबर का नाही? आपण एशियन पेंटचा कलर घरात युज करतो, एशियन पेंटचे शेअर्स घेतले. तर अशा पद्धतीने मित्रांनो काय करायचंय, आपल्याला ज्या कंपन्या माहिती आहेत वर्षानुवर्ष, कॉन्फिडन्स आला पाहिजे आपल्याला. आपल्याला मार्केटमध्ये ज्यावेळेस इन्व्हेस्टमेंट करतो तर नवीन कंपन्यांचे शेअर्स नाही घ्यायचे की बाबा नाव ऐकलेलं नाही अजून. आणि मित्रांनो सर्वसामान्य लोकांनी डेअरिंग करा, अगदी एकशे साठ रुपये, दोनशे, पाचशे, हजार जे काय असेल तिथून इन्व्हेस्टमेंट चालू करा. ज्या लोकांना मोठे शक्य आहे, ज्या लोकांकडे मोठा करोड्स मध्ये फंड आहे, लॅक्स मध्ये फंड आहे, त्या लोकांनी लॅक्स मध्ये करोड्स मध्ये इन्व्हेस्ट करा, काय हरकत नाहीये. पण सर्वसामान्य लोकांनी शेअर मार्केटमध्ये सुरुवात करणं ही सगळ्यात महत्वाची गरज आहे काळाची. हजारो मैलांचा प्रवास, हजारो मैलांचा प्रवास पहिल्या पावलापासून सुरुवात होतो मित्रांनो. तसं शेअर मार्केटमधला तुमचा हजार कोटीचा प्रवास, शंभर कोटीचा प्रवास पहिल्या हजार रुपयापासून, पहिल्या एक लाख रुपयापासून, पहिल्या पंचवीस लाखापासून, पहिल्या दहा लाखापासून तुमचा शंभर कोटीचा, हजार कोटीचा प्रवास मित्रांनो पहिल्या एक कोटीपासून जी काय तुमची कॅपॅसिटी आहे, पहिल्या दहा रुपयापासून जी काय तुमची कॅपॅसिटी आहे तिथून तुमचा प्रवास सुरू होणार आहे. बरोबर का नाही? मी जे सांगतोय ते बरोबर आहे का? एकदा यस अशी चॅट बॉक्समध्ये मित्रांनो कमेंट करा. मी जे सांगतोय ते तुम्हाला जर व्यवस्थित पटत असेल तर एकदा यस अशी चॅट बॉक्समध्ये प्रत्येकाने कमेंट करा. आणि जवळपास सहाशे मराठी बांधव, महाराष्ट्रातले बांधव आपल्या समोर व्हिडिओ पाहतायत, तर प्रत्येकाला माझी विनंती आहे की चॅट बॉक्स क्लोज करा आणि एकदा व्हिडिओ लाईक करा. आणि लाईव्ह मध्ये जर तुम्ही लाईक्स केलं तर मित्रांनो बरं वाटतं जरा की आपल्याला लोकांना पटते आपण जे सांगतोय, आणि हीच आमच्यासाठी एक देणगी असते तुमच्या लाईक्स. तर प्रत्येकाला विनंती आहे, समोर व्हिडिओ पाहताय एकदा व्हिडिओ लाईक करा. आणि नवीन लोक जे आता लेट जॉईन झालेले आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मराठीमध्ये सोमवार ते गुरुवार रात्री आठ ते साडेआठ एवढ्या सोप्या भाषेमध्ये आपण शिकतो, एवढ्या सोप्या म्हणजे डाऊट्स राहत आहे तुम्हाला. आणि काही लोक नवीन असतील त्यांना काही गोष्टी समजायला जर वेळ वेळ लागत असेल मित्रांनो तर थोडं थोडं दररोज दररोज तुम्ही सोमवार ते गुरुवार रात्री आठ ते साडेआठ जसं आपण भेटत राहू तस तसा तुमचा कॉन्फिडन्स नेक्स्ट टेस्ट लेवलला जाणार आहे. माझं ध्येयच आहे की आपल्याला सर्वात म्हणजे अगदी गरीबातल्या गरीब माणसाला सुद्धा आपल्या महाराष्ट्रातील बांधवाला शेअर मार्केटमध्ये फ्रीमध्ये इन्व्हेस्टमेंट करता आली पाहिजे, त्याला डीमॅट ओपन करता आलं पाहिजे, त्याला डीमॅट हँडल करता आलं पाहिजे, त्याला स्वतःला कॉन्फिडन्स आला पाहिजे की मला एक एक दोन दोन पाच पाच दहा दहा शेअर्स घ्यायचे. आणि मित्रांनो आपण भारतीय शेअर मार्केटचं आपलं स्वतःच्या आता ब्रोकिंग मध्ये आपण येतोय. भारतीय शेअर मार्केटची स्वतःची ब्रोकिंग कंपनी जसं मोतीलाल ओसवाल आहे, एंजल ब्रोकिंग आहे, इंडिया इन्फोलाईन आहे, शेअर खान झेरोधा, तसं भारतीय शेअर मार्केट स्वतः आता तीन महिन्यामध्ये ब्रोकिंग मध्ये मित्रांनो लॉन्च होतंय. आपण प्रत्येक महाराष्ट्रात प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक पुरुषाला, प्रत्येक मुलाचा आपण महाराष्ट्रातला आपण डीमॅट अकाउंट ओपन करणार आहे. प्रत्येकाला गोल्ड मध्ये गोल्ड बीज असेल, डायरेक्ट गोल्ड मध्ये ईटीएफ असतील, गोल्डचे डायरेक्ट हे असतील, तर त्याच्यामध्ये मित्रांनो आपल्याला डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट करायची आहे लक्षामध्ये. तर सॉव्हेरियन गोल्ड बॉन्ड असतील, प्रत्येकाला एक एक दोन दोन शेअर प्रत्येक महाराष्ट्रातल्या आपल्याला घराघरापर्यंत मित्रांनो हे शेअर मार्केट पोहोचवायचं माझं स्वप्न आहे. आणि प्रत्येकाला मी इन्व्हेस्टमेंट शेअर मार्केटमध्ये एवढे सुरळ आणि एवढी सोपी करून देणार आहे मित्रांनो. फक्त तुम्ही माझ्यासोबत राहणं गरजेचं आहे मित्रांनो. मला तुमच्या सगळ्यांची साथ हवी आहे. एक वर्षामध्ये मित्रांनो एक कोटी बांधवांपर्यंत आपल्याला पोहोचायचंय एक ते दोन वर्षामध्ये. आणि त्याच्यामुळे मित्रांनो हे स्वप्न मला तुमची सगळ्यांची मदत हवी आहे. आपलं हे जे सोमवार ते गुरुवारचं रात्री आठ ते साडेआठचं ट्रेनिंग असतं, हे आपल्या प्रत्येक महाराष्ट्रातल्या ग्रुपवर, तुमच्या गावातल्या ग्रुपवर, फेसबुकच्या ग्रुपवर, कंपनीतल्या ग्रुपवरती मित्रांनो आपलं हे ट्रेनिंग शेअर करत चला, जेणेकरून प्रत्येकाला ह्या आपल्या फ्री ट्रेनिंगचा लाईव्ह मध्ये बेनिफिट घेता येईल. चला, thank you very much. सगळ्यांचं खूप मनापासून आभारी आहे, सगळ्यांनी कमेंट केल्या लक्षामध्ये. आता मित्रांनो दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट म्हणजे आपण ज्यावेळेस मार्केटमध्ये सुरुवात करतो तर मी जसं सांगितलं की नवीन लोकांनी पूर्णपणे डिलिव्हरी बेसिसमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. सर्वसामान्य माणसांनी काय करायचं, लगेच ट्रेडिंगच्या पाठीमागे पडायचं नाही, कारण ट्रेडिंगला आपल्याला थोडंसं प्रोफेशनल नॉलेजची आवश्यकता असते. सर्वसामान्य लोकांनी लगेच ट्रेडिंगच्या पाठीमागे पडू नका. का पडू नका, तर अगोदर इन्व्हेस्टमेंट करा, इन्व्हेस्टमेंट मधून थोडासा प्रॉफिट जनरेट होऊ द्या, एक वर्ष दोन वर्ष मार्केटमध्ये जाऊ द्या. कारण काय होतं, ट्रेडिंगला प्रोफेशनल नॉलेज आणि पैसे जास्त लागतात, मार्जिनवरती काम करावं लागतं, त्याच्यामुळे रिस्क जास्त असते ट्रेडिंगमध्ये. तर त्याच्यामुळे ट्रेडिंग करा तुम्ही, पण थोडासा वेळ जाऊ द्या. ऐंशी टक्के शंभर टक्के काही जे काही अमाऊंट असेल सुरुवातीला ती लॉंग टर्म मध्ये सेफ मध्ये इन्व्हेस्टमेंट करा. कारण कुठलेही तीन वर्षाचा तुम्ही शेअर मार्केटची इतिहास घेतला, तीन तीन वर्षाची शेअर मार्केटची हिस्ट्री घेतली तर कधीच मित्रांनो शेअर मार्केट डाऊन नाहीये. आलं लक्षामध्ये? तर स्टेप्स लक्षात आल्या सगळ्यांच्या लोकांच्या की पहिल्यांदा सगळ्यात महत्वाचं फ्रीमध्ये एक डीमॅट अकाउंट ओपन करून घ्या. आलं लक्षामध्ये? डीमॅट कसं ओपन करायचं त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. जे लोकांचं भारतीय शेअर मार्केटमध्ये डीमॅट अकाउंट ओपन नाहीये अशा प्रत्येकाने भारतीय शेअर मार्केटमध्ये एक डीमॅट अकाउंट ओपन करून घ्या. डिस्क्रिप्शन मध्ये आपण डीमॅट ओपन करण्यासाठी दोन नंबरची लिंक फ्रीमध्ये अकाउंट ओपन करण्यासाठी दिलेली आहे. लक्षामध्ये? प्रत्येकाने एक डीमॅट अकाउंट भारतीय शेअर मार्केटमध्ये ओपन करून घ्या, त्याचे बेनिफिट्सही मी तुम्हाला सांगतो. दुसरी स्टेप, निफ्टी बीज चे शेअर्स घेत राहायचे. सुरुवातीला काय करायचं, निफ्टी बीजचे युनिट्स आपण काय करायचं, खरेदी करत राहायचं. निफ्टी बीज वरती मी एक सेपरेट व्हिडिओ आपल्या हे युट्यूब चॅनलवरती मित्रांनो अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ देखील पहा. N I F T Y B double E S. Nifty बीजचे तुम्ही एक शेअर घेतला तर एकशे साठ रुपये तुमचे टॉपच्या निफ्टी मधल्या पन्नास कंपन्यांमध्ये ऑटोमॅटिक इन्व्हेस्ट होणार.
लक्षामध्ये भारतातल्या ज्या टॉपच्या पन्नास कंपन्या आहेत त्या पन्नास कंपन्यांमध्ये तुमचे पैसे ऑटोमॅटिक एकशे साठ रुपये लागणार. असं एका कंपनीचा शेअर घ्यायचा म्हणलं तर आपल्याला दहा हजार, वीस हजार, साठ हजाराचा एमआरएफ, एक लाखाचा सॉरी एक लाखाचे एमआरएफ आपल्याला घेता येणार नाही. लक्षामध्ये? तर त्या हिशोबाने आपल्याला एकशे साठ रुपये आपल्या सगळ्या कंपन्यांमध्ये त्या रेशोमध्ये लागणार आहेत. निफ्टी बीज आपण हे घेतलं तर त्याच्यामध्ये डिव्हिडंड, बोनस वगैरे सगळा आपल्याच डीमॅट अकाउंटला मित्रांनो आपल्याच बँकेमध्ये सगळा जमा होणार आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका. सुरुवातीला निफ्टी बीज पासून स्टार्ट करा. काही लोकांना जर कॉन्फिडन्स नसेल तर म्युच्युअल फंड पासून स्टार्ट करा, पण म्युच्युअल फंड पेक्षाही निफ्टी बीज सगळ्यात बेस्ट. हे एक व्यवस्थित मुद्दा सगळ्यात अक्षरशः म्हणजे तुम्ही कन्फ्युज असाल की कुठले शेअर घ्यायचे तर निफ्टी बीज एकशे साठ रुपये आताची किंमत चालली, एकशे साठ, दोनशे, शंभर, दीडशे काही असू द्या, तर त्या रेंजमध्ये तेवढे युनिट घेत राहायचे. जर स्वस्त झालं तर जास्त युनिट्स मिळतील आणि वाढलं तर कमी युनिट्स मिळतील, पण दर महिन्याला ऍव्हरेज मध्ये आपलं बाईंग होतं. ही झाली दुसरी स्टेप. त्याच्यानंतर मित्रांनो तिसरी स्टेप काय, घरामधल्या ज्या वस्तू वापरतो आपण स्वतः त्या कंपन्यांची नावं पाहिजे की कुठली कंपनी मॅन्युफॅक्चरिंग करते, कुठली कंपनी मार्केटिंग करते. तर प्रत्येक वस्तूवरचा ब्रँड पाहायला सुरुवात करा की कुठलं ब्रँड बनवते बाबा, ही वस्तू कुठल्या कंपनीने बनवली, ती वस्तू कुठल्या कंपनीने बनवली. आणि अशा पद्धतीने थोडंसं चौकस बुद्धीने मार्केटमध्ये गेलं, दुकानामध्ये गेले, एखाद्या पेंटच्या दुकानामध्ये गेलं तर त्याला विचारायचं कुठल्या पेंटची कंपनी चांगली आहे, कुठली डिस्ट्रीब्युटर कंपनी तुम्हाला चांगला सपोर्ट देते, कुठल्या कंपनीत तुम्हाला चांगलं मार्जिन मिळतं. फंडामेंटल अनालिसिस मित्रांनो आपल्याला ग्राउंड लेवललाच कळतं. लक्षात घ्या, तुम्हाला डीमार्टच्या बाहेर रांग लागलेली दिसते, का दिसते? तर तिथं तुमचं फंडामेंटल अनालिसिस लक्षात आलं पाहिजे. अरे डीमार्टच्या बाहेर रांग आहे, डीमार्टकडे मार्केट आहे, कस्टमर डीमार्टकडे आहेत, म्हणजे प्रॉफिट डीमार्टकडे असणार आहे, हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. घरात लोक कुठल्या वस्तू वापरतायत, कुठलं ब्रँड वापरतायत, कुठलं बिस्किट खातायत, गाडी सध्या कुठली चांगली चालली आहे, बरोबर का नाही, कुठलं युग येणार आहे पुढं, काय चेंजेस होत चाललेले आहेत, ऑनलाईन मध्ये कुठल्या सेक्टरमध्ये चांगला स्कोप आहे, हे फंडामेंटल अनालिसिस मित्रांनो असं काही रॉकेट सायन्स नाहीये. आपण जे ग्राउंड लेवलला वावरतो मार्केटमध्ये, आपण स्वतः मार्केटमध्ये ज्या पद्धतीने आपण खरेदी करत असतो तिथं आपण थोडंसं आपला माइंड ओपन माइंड पाहिजे, आपला आपल्याला संधी शोधता आली पाहिजे, कंपन्या शोधता आल्या पाहिजे, चांगल्या कंपन्या कुठल्या, बरोबर का नाही. तर ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो घेऊन आपल्याला मार्केटमध्ये पुढे गेलं पाहिजे आणि आपल्या फॅमिलीला मित्रांनो आपल्याला नेक्स्ट लेवलला, कारण कसं आहे आज आपण गरीब आहे पण आपल्याला गरीब मरायचंय का, तर गरीब मरायचं नाहीये. आपल्या कुटुंबाला आपल्याला चांगल्या सुविधा द्यायचे, चांगल्या सुखसोयी द्यायचे, आपल्या मुलांना आपल्याला चांगल्या हे करायचे, कारण चांगले स्टँडर्ड लाईफ आपल्याला आपल्या फॅमिलीला द्यायचंय, बरोबर का नाही. आपल्याला जे आपण जे दुःख सहन केलं, आपण जे प्रॉब्लेम फेस केले आपल्या लाईफमध्ये, ते आपल्या फॅमिली मेंबर्सला, आपल्या मुलांना मित्रांनो ते फेस करावे लागणार नाही. याची प्रत्येकाने जबाबदारी, ही स्वतःची जबाबदारी आहे, बरोबर का नाही. आधी स्वतःचं कुटुंब, मग स्वतःचं गाव, स्वतःचा हे, अशा पद्धतीने आपण एक स्टेप बाय स्टेप मित्रांनो आपण पुढे गेलं पाहिजे. आणि आपल्या